चला आज बनवूया आपण मुगाच्या डाळीचे पापड. न लाटता न पीठ मळता आपल्याला एकदम साध्या सोप्या पद्धतीने बनवायचे. जसे आपल्याला मार्केटमध्ये मिळतात तसेच आपण करणार आहोत घरी मस्त टेस्टी एकदम मुगाच्या डाळीचे पापड. आणि बघा आता तळून घ्यायचे. छान तयार झाले आपले मुगाच्या डाळीचे पापड, मस्त छान फुललेले बघा आणि एकदम एकदम चविष्ट लागतात आणि एकदम सोपी पद्धत आहे. आणि भरपूर पापड तयार होतात एक वाटीच्या मुगाच्या डाळीमध्ये. मस्त कुरकुरीत पापड तयार झालेला आहे बघा आपला. आता रेसिपी बघूया. सुरुवातीला बघा मी एक वाटी मोठी वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे आणि अर्धी वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे मी. ती स्वच्छ धुवून घ्यायची आपल्याला. आणि नंतर पाणी टाकून आपल्याला चार पाच तास ती भिजत ठेवायची आहे. आणि डाळ चांगली आपली भिज भिजलेली बघा. आता म मोजून घ्यायची आपल्याला किती भरते ती. तर एक काचेचं बाऊल भरलेली आहे आपली डाळ. आपल्याला ते माप म्हणजे पाणी वापरायचं आपल्याला. आपल्याला आता दोन मोठं बाऊल आपल्याला त्याच बाऊलने आपल्याला पाणी मोजून टाकायचं आहे, दोन बाऊल. आणि बघा आता मिक्सरमधून आपल्याला डाळ चांगली एकदम बारीक दळून घ्यायची आपल्याला. आणि कढई घ्यायची आपल्याला, गॅसवर नाही ठेवायची सुरुवातीला. त्याच्यामध्ये दोन बाऊल ज्या दा जी डाळ आपण बाऊलनी मोजली होती ना तेच बाऊल वापरायचं आपल्याला. त्याच्यामध्ये दोन दोन बाऊल मी पाणी टाकलेलं आहे आणि दळलेली डाळ ती टाकून घ्यायची पाण्यामध्ये आणि मिक्स करून घ्यायचं आहे सुरुवातीला आपल्याला. आणि लगेच आपण असं गॅसवर ठेवलं तर गाठी होण्याची भीती असते. तर सुरुवातीला हे मिश्रण आपण खालीच असं नीट मिक्स करून घ्यायचं आहे पाणी आणि डाळ. प्रमाण आपण वापरलेलं एक वाटीला दोन वाटी पाणी टाकलेलं आहे आपण. आणि आता गॅसवर मी कढई ठेवलेली आहे, सगळं मिश्रण आपलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मस्त हलवत राहायचं आहे आपल्याला. त्याच्या गाठीने प झाल्या पाहिजे. सुरुवातीला थोडासा मोठा गॅस होता आणि नंतर कमी करून घ्यायचा आहे. आणि बघा असं पीठ होतं मग अशा प्रकारे बघा कमी गॅसवर मग चांगलं शिजू द्यायचं आपल्याला हे पीठ. कच्चं राहिल्या राहिलं तर मग पापडाला असे भेगा पडतात, चिरा पडतात अशा. चांगलं शिजवून घ्यायचं आपल्याला. दोनदा तीनदा मस्त वाफ काढून घ्यायची ताट त्याला झाकण ठेवून.
आता बघा झाकण ठेवायचं आहे आणि थोड्या वेळ होऊ द्यायचं आहे पीठ आपल्याला. आणि मी पापड क आपला मा रामबंधू मसाला पापड आणलेला. आपण घरी पण मिरे पावडर आणि पापड खारका टाकून बनवू शकतो आपण मसाला. आणि बघा पीठ कसं शिजलं हे कसं बघायचं, पाण्यामध्ये हात बुडून घ्यायचा आपला आणि पिठाला लावायचा, म्हणजे हात हाताला पीठ नाही लागलं तर मग समजायचं आपलं पीठ पापडाचं एकदम मस्त शिजलेलं आहे. आणि बघा आता मी पा पापड मसाला टाकलेला आहे त्याच्यामध्ये, दोन तीन चमचे पापड मसाला टाकलेला आहे. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि दोन तीन वेळा झाकण ठेवून चांगला शिजू द्यायचं आहे आपल्याला. आणि शिजल्यानंतर बघा मी एका थोडंसं एका पातेल्यामध्ये काढून घेते गार होण्यासाठी. आणि गार झाल्यानंतर आपल्याला पॉलिथिन टाकायची, त्याच्यावर बघा मी चमच्याच्या साहाय्याने आपल्याला असं टाकायचं आहे डाळीचं मिश्रण आणि वरून पॉलिथिनचा कागद टाकलेला आहे आणि ताटाच्या साहाय्याने प्रेस करायचं आपल्याला आणि मस्त पापड तयार होतो. हाताने पण असं फिरू शकतो आपण अशा पद्धतीने बघा, हाताने पण असं करू शकतो अशा प्रकारे. चमच्याच्या साहाय्याने टाकून घ्यायचं आपल्याला मस्त आणि प्लॅस्टिकचं कागद घ्यायचा आणि त्याच्या प्रकार असं करून घ्यायचं आहे. सुरुवातीला मी काही हाताने केलं, काही ताटाने प्रेस करून घेतलेलं आहे हल्ला आधी. तुमच्याकडे एकदम सोपी पद्धत आहे. आणि मग अशा प्रकारे टाकून घ्यायचे आपल्याला सगळे, काही ताटाने काही हाताने करून घेतलेले आहे मी. आणि पीठ एकदम मस्त शिजलं गेलेलं आहे आपलं मुगाच्या डाळीचं. तुम्ही एकटे असाल तरी प पटकन तयार होतात पापड. आणि सगळे पापड आपल्याला असेच करून घ्यायचे मस्त, न गोळे करून ठेवायची झ झंझट. मस्त चमचा घ्यायचा, त्याच्याने एक चमचा टाकायचा आणि मस्त पापड तयार होतो आपला. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा, तुम्ही पण करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि करा असेच पापड तुम्ही पण. असे आपण तांदळाचे, उडदाच्या डाळीचे अशा प्रकारे बनवू शकतो आपण.
आणि बघा तयार झाले आपले मस्त मुगाच्या डाळीचे पापड. आणि छान आता वाळल्यानंतर आपण तळून घ्यायचे मस्त.